कोल्हापुरातील गंगावेस तालमीतील प्रसिद्ध कुस्तीपटू, गेल्या 2 वर्षांपूर्वी महाराष्ट्र केसरी किताबाचा विजेता प्रसिद्ध कुस्तीपटू सिकंदर शेख याला पंजाब पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. याबाबत पंजाब पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पंजाब पोलिसांच्या CI पथकाने शस्त्र तस्करी प्रकरणी अटक करण्यात आली आहे. राजस्थान येथील परपला गुर्जर टोळीला शस्त्र पुरवठा केल्याच्या अनुषंगाने सिकंदर शेखसह इतर त्याचे 3 साथीदारांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत पिस्तुले असतील, काडतुसे असतील व 2 लाख रुपये रक्कमसह 2 वाहने देखील जप्त करण्यात आली आहे. स्थानिक पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या माहितीनुसार हरियाणा आणि राजस्थान या 2 राज्यांमध्ये सक्रिय असलेला विक्रम उर्फ पपला गुर्जर या टोळीशी संशयित चारही आरोपी जोडले गेले आहेत आणि हे सर्व आरोपी उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशातून शस्त्रे आणून पंजाब आणि त्या परिसरामध्ये गुन्हेगारी गटांना पुरवठा करीत असल्याचा ठपका सिकंदर शेख यांच्यावर ठेवला आहे. सिकंदर शेख वगळता अन्य तिन्ही आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची माहिती सांगितली दिली आहे. एवढंच नाही तर त्यांच्यावर खून, दरोडा, ATM फोडणे अशा मोठमोठ्या गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की 24 ऑक्टोबर पपला गुर्जर टोळीचा सदस्य असलेला दानवीर आणि त्याचा साथीदार बंटी यांनी SUV गाडीत शस्त्रे घेऊन पंजाबच्या मोहालीत प्रवेश केला आणि त्यानंतर ही शस्त्रे पैलवान सिकंदर शेख यांच्याकडे देण्याचं ठरलं आणि ती शस्त्रे सिकंदर शेख हा नयागाव म्हणजे पंजाब येथील नयागावमध्ये कृष्णकुमार गुर्जर याला पुरवणार होता. मात्र वेळीच पोलिसांनी माहिती मिळताच या चारही संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. ज्यावेळी अटक केली त्यावेळी त्यांच्याकडून 45 बोर पिस्तूल आणि 32 बोर पिस्तूल, स्कॉर्पिओ आणि SU गाडीसह जिवंत काडतुसे आणि रोख रक्कमसह अटक, याबाबत सर्व रोख रक्कमसह देखील समाविष्ट असून ही अटक करण्यात आली आहे. सिकंदर शेख हा गेल्या 5 महिन्यांपासून मोहाली येथे भाड्याच्या घरात राहत असून तो शस्त्र पुरवठा साखळीमध्ये त्याची भूमिका बजावत असल्याचं उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमधून शस्त्रे आणण्यास सहभागी होत होता. या अटकेमुळे कुस्ती क्षेत्रात आणि महाराष्ट्रात मोठी खळबळ उडाली आहे. सिकंदर सारख्या यशस्वी खेळाडूच्या गुन्हेगारी साखळीशी संबंध असल्याने अनेक जण हैराण झाले आहेत. पाहूया याबाबत आणखी पुढे काय घडणार आहे. तोपर्यंत पाहत राहा. कॅमेरामॅन अक्षय व्यवहारेसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मोहोळ.